नमस्कार, जय महाराष्ट्र. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आज मी आले घरी माहेरी. पप्पांनी कालच बोलवलं होतं सर्वांना, पण मी काही काल आली नाही. मी आज दुपारी आले आणि इकडे दुपारी काय चाललंय ते तुम्हाला दाखवते. काय चाललंय बघा, काय चाललंय तिथे इकडं?
पापड लाटताव. पापड लाटताव.
पापड लाटाचा प्रोग्राम चालू आहे. आमच्या मावशीने पापड लाटायला आणले आणि मला पापड लाटायला बोलवले.
काढून ठेव ना.
मायरा, ए मायलू पण आले आमच्या. अच्छा बाय, तोडशील लाट ना, लागेल बाबू. आमचे मायलू त्या दिवशी आले दोन तीन दिवसापूर्वी. हा. बाबू हाय कर. ए मायरा
हॅलो हॅलो मावशी, दीदी आधी आली.
हाय. आणि नंतर दीदी आली.
मी दीदी आली दोन दिवसांनी
हो, आधी दीदी आली, मग ही मावशी आली आणि काल पोयनाडची मावशी आली पापड लाटायला बाबा.
आणि आज आम्ही
आणि आज आम्ही आलो. ही आमची पोयनाडची मावशी कशी उंडे टेचते, बोट बिट टेचशील हो. आमची आई बघ इकडे, इधर तो देखो. हम्म, जोर लगा के हैशा.
लाट बाई लाट, पापड लाट.
हम्म, लाट थांब ना.
लाट बाई लाट.
लाटे लाटे पापड लाटे कान्होले. तसे तुम्ही कोण पाटील का?
आम्ही पाटील.
पाटलांचा बैलगाड.
त्या तिकडे सगळे पाटल्यांचं पाटीलच.
पलटी झाले पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. पलटी झाली पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. पाणी का ग तिथे?
आमच्या मावशीचा भोंगा बघा, बारक्या मावशीचा. हे एवढे लाटून झालेत मी यायला, मला यायला जरा वेळच झाला. किती वाजता आली ग मी? साडेबाराला का?
मग साडेबाराला निघत आले एकच्या नंतर.
हा सर्वात मोठा मेंबर आहे पापड लाटायला. ए मायलू कुठं गेला ग? मायरू लगेच माझ्याकडे आली परत ना, स्वतःहून येते आता. बाय.
आईचं लाटणं तोडून ठेवशील ती. नको मला नको.
अगं बाई, येऊ तो खाऊ संपला, जा खाऊ खा मग.
तुझी परत घेत दीदी खेळायला. जाऊ का मी इथून?
हम्म, मी बघ माझी भाग्य पण.
फास्ट गाडी आहे हे माझी पोर बघ ना ग.
हाय. हा बालू हाय कर. बालू काय काय हाय.
हॅलो.
मी आली आणि नंतर चेंज केला आणि फ्रेश झाल्यावर बाय. नको हवा घालू. मी बॅग उचलली माझी तर तिला वाटलं मावशी चालली, लगेच बोलते बाय.
नाचते ती.
बोल आता.
हसते बघ किती.
मावशीला ओळखतं ना बाबू? अगे बाई बोल. हा काय मावशी बोलो.
मावशी बोल बाबू, ही कोण आहे? ही कोण आहे? हॅलो ससा बघा ससा.
भाग्याने बारी बघितलं लागला त्याला मोठा करतो रे तुझा.
तिला मावशीशी फोन बोलायला दिल्या का मा मावशीला मायराला टेन्शन येतो आमच्या ना.
टेन्शन आलंय तिला.
ना ग डोक्याला हात लावते. घ्या घ्या घ्या.
नागवना.
लई खूपच प्रेम उठू चाललंय मायराचा. बाय कानातल्या हात नाही लावायचा.
का
काय का आता जास्त पाहते म्हणून तरी बोलते माझं आताच येते आमच्याकडे.
तुकडू
थोडासा कलर देता का हो तुमचा? तुमचा कलर खूपच भारी आहे, देता का आम्हाला?
हम्म हम्म
बघ इकडे बाबू, बघ ना. पक्की हे झाले मायरा, आता बोलता येते तर लपली दीदी. इकडे बघ ना बाबू, इकडे बघ. हाय फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीला मामांची ते आलो. या मंडळी पापड लाटायला, पापड लाटायचं काम चालू आहे. तुम्ही खायला या पापड, तोपर्यंत वाळून होतील पापड. बस का? लाट बाई लाट, पापड लाट, पापड.
पापड होतात झटपट आणि संपतातही पटापट.
रामबंधू पापड मसाला. रामबंधूची ऍड झाली
या पटापट लाटायला आणि टेस्ट करायला.
रामबंधूची ऍड झाली.
टेस्ट करायला पोयनाडला, लाटायला वावलोलीला
ऐक ना, रामबंधू पापड मसाल्याची ऍड झाली ती.
नाही, टेस्ट करायला पोयनाडला.
तुझी मायरा कुठे गेली शोधा ती.
मायरा ती काय
असा पापडाचा उंडा टेचून झाला की त्याला असा लांब करायचा असा. हा अशा जोर लगा के आ, आ. हा मग त्याला असं नितनला ना की पापड मस्त खुसखुशीत होतात आणि पापड लाटणी असे मस्त फोड येतात पापडांना. भरपूर टेचून घ्यायचा. आता आमची मावशी करते हे काम, आमच्या भाग्याची मावशी.
तुझी मावशी आहे.
आ असं करायचं आणि मग नंतर असे गोल बनवायची, रोल बनवायचा त्याचा आणि मग त्याच्या लाट्या पाडायच्या.
लोणी.
तसा उंडा असा मस्त नितनून झाल्यानंतर पीठ मग असं गोल बनवून घ्यायचा आणि मग धाग्या तेल लावून असं गोल बनवून घ्यायचा आणि मग धाग्याच्या साहाय्याने असे छोट्या छोट्या लोल्या पाडायच्या आणि मग त्याचे पापड लाटायचे. थोडा तेल लावून ठेवायचे आणि मस्त नरम नरम होतात. कशा केल्या ते दाखवते तुम्हाला. या अशा लोळ्या बनवल्यात आणि तेल लावून ठेवल्यात, त्या नरम राहतील म्हणून. बघा आमची दीदी आणि भाग्य कशी लाटते पापड, दोघी पण मस्त लाटतात पापड. हे बघा लाट मोठा कर अजून थोडासा. हाय गाईज, या लस्सी प्यायला पापड लाटता लाटता लस्सी पार्टी.
मावशीने बनवलं गाईज.
अजून थोडे पापड बाकी आहेत आणि गौरी भाभीने लस्सी बनाई है. माखन चोर आया है इधर, माखन चोर. हे मायरा, कृष्णा कृष्णा.
कृष्ण आलाय तो. जल्दी आ गया. मी बघत नाही वरती. हे बघ, असा पापड सगळी करायला ना तळला का मी नाही लाटणार.
मायरा कशी खाते दाखव. हे बघ, आजच्या घ्यायच्या आणि आजच्या
गावचा आहे बस जोराला, लाखाचा नंबर एकचा, आपल्या गावचा आहे बस जोराला.
पाटलांचा बैल
पाटलाचा बैल गाडा गाडा येतात केलाय राडा.
तू नाच, तू नाच. नाच. बोला जॉब आली.
लाखाचा नंबर एकचा, आपल्या गावचा आहे बस जोराला. आपल्या गावचा आहे बस.
नाच पिलू.
पाटलाचा बैल गाडा गाडा हाय शेतात केलाय राडा.
अगं बैल उडून जातील.
बाई पाटलाचा बैल गाडा गाडा.
छान छान छान.
तू अशी नाच.
तू नाच, तू नाच. ए माझी पोर नाचते ग.
आमची भाग्या बघा कशी गप्प बसले, कारण की आता ती बाबाची वाट पाहते ना भाग्या. <laughs> बाकी मंडळी काय करतात बघू. दुपारी आमच्या मावशीने मस्त जेवण केलेलं हो, ह्या वरण भात बटाट्याची भाजी खूप छान, दाखवलाच नाही, मस्त झालता.
दाखवलं.
आता मी रात्रीचे सांगते.
जेवून घेतला.
आता बघू मावशी, आता आमची छोटी मावशी बनवते.
आता कुक बदलला.
नाही तुला म्हणतील तू नाही बनवत का. आता मावशी काय घेतलंय, वरण भात वाटाण्याची भाजी.
काल
आज काय आहे, सोमवार.
मी ओनली भाजी घालते.
हा
मावशीने वरण भात घातला, नाही आईने भात घातला, मावशीने वरण घातला.
मी वाटण केला,
हा मी भाजी घालते. झाला. अजून अजून पापड घालते मी तळणार आहे अजून.
सगळ्यांनी केला. हम्म. आणि आमचा मायरा मॅडम झोपल्यात. आमच्या मायरा मॅडम संध्याकाळी. आणि आमचे पप्पा आले घरी संध्याकाळी. आणि दीदी आणि भाग्या लपून बसले पप्पाला भॉक करायला. दोघी कशा लपून बस राहिल्यात पप्पाला भॉक करायला. बघू का आता काय रिॲक्शन बघू.
आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आता झोपायची वेळ झाली. मायरा बाहेर आले, ती तुम्हाला चांदो मामा दाखवते. बाहेर फिरते. आम्ही सर्वजण बाहेरच बसलोय. मस्त असं पंक्तीतलं जेवण झालं सर्वांचं. आणि आमच्या मोठ्या ताईला मिस करतोय. ताई ये ग, आम्ही पण आलोय, तू पण ये. आणि रात्रीचे मायराचे पप्पा आलते मायराला भेटायला, तर मायरा खूप खुश झाली आणि बोलते की गाडीवर घे बसायला. ती बघा किती खुश झाली. आता ती गाडीवर बसणार. बघा किती खुशी आहे तिच्या चेहऱ्यावर. कशी बसते गाडीवर. सर्वजण एकत्र आहोत त्यामुळे मस्त वाटतंय. ती बघा आता उतरली मायरा खाली. पप्पा आल्या आल्या लगेच पप्पांकडे जाणार. गाडीवर एक राऊंड पाहिजे तिला. कशी घेतली बघा. आता दीदीच्या पप्पांना काही सोडणार नाही घरी जाताना. Bye bye.